नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही एकदा बघा.
थांब देवा. तो गांडीच्या माणसाचा थांब. नाही, नाही, आत ये ना. हा, पोलिसांना फोन कर.
कुणा पोलिसाला? हा, कुठल्या पोलिसाला? चला आत ये तू.
चष्मा फोडला माझा, चष्मा फोडला.
चला चला, आत ये, याला धर याला. आत याला. पोलिसांना येतील.
बघितला ना व्हिडिओ तुम्ही एकदा? मी ह्या कुठल्याही गोष्टीचं मी समर्थन करणार नाही, पण हा दुसरा पण व्हिडिओ तुम्ही एकदा बघा.
ह्यो बघा साहेब, उगा शिव्या गाळ्या करून राहिला बघा ह्यो माणूस. ह्यो शिव्या गाळ्या बघा, शिव्या गाळ्या करतो साहेब. शिव्या गाळ्या करतो साहेब, हो का? शिव्या गाळ्या, हो का? पोलिसांना शिव्या गाळ्या, हो का?
एवढं जमेल ना?
स्टॉपला उभारला नाही.
शेटला तू उद्या सकाळी भेटणार.
हा, ह्यो शिव्या गाळ्या करतो बघा साहेब.
इथं लावडा शिव्या गाळ्या करतो.
हो का? हो का? बेवडा आहे हो का? दारू पिलेला आहे.
माझी.
हो का? हो का? पिलेला आहे बेवडा.
तू तिच्या बस स्टॉप पाठीमागे.
हा, हो का? हो का?
लवड्या, बस स्टॉपच दाखवतो.
हो सर, दाखवा ना.
हा?
दाखवा.
ए, पाठीमागे बस स्टॉप आहे म्हणतो काय?
अरे दादा, बस स्टॉप बाग आहे दादा.
अरे, कवडीची अक्कल आहे का तुला?
ऐक ना.
कवडीची अक्कल आहे का?
मला आहे, तुला?
बस स्टॉप दाखव.
हा.
बघितले ना दोन्ही पण व्हिडिओ? तर याच्यामध्ये ड्रायव्हरची पण चुकी आहे, मी मान्य करतो. पण जर का अज्ञात व्यक्ती दारू पिऊन जर का ड्रायव्हर भावाला जर का शिव्या घालत असेल, तर ड्रायव्हर भावाने तरी कुठपर्यंत सहन करायचं? जो अज्ञात व्यक्ती व्हिडिओ सांगतो की त्याच्या ड्रायव्हरची आई बहिणीवर शिव्या घालतोय किंवा बायकोवरनं शिव्या घालतोय, तर त्या ड्रायव्हर भावाने मारहाण केली, हे तर पहिलं मी आधी निषेध केलंय, परत एकदा निषेध करतोय. ड्रायव्हरने पण चुकीचं केलंय, कायदा हातात नको घ्यायला होता. पण मारहाण केल्यानंतर दोघंही सुद्धा पोलीस चौकीला गेले. पोलीस चौकीला गेल्यानंतर त्या साहेब लोकांनी दोघांना पण समज दिली, दोघांनी पण माफी मागितली. पण काही आलतू फालतू जे भुरटे क्रिएटर आहेत, ज्यांना फेसबुककडनं दोन चार पैसे मिळतात, त्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला, तो पण चुकीच्या पद्धतीने. खाली कॅप्शन लिहिलं, पीएमटी बस ड्रायव्हरची दादागिरी. अरे भावांनो, तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ बघा एकदा. तुम्ही अर्धा व्हिडिओ उचलणार आणि टाकणार का? तुम्हाला फेसबुक थोडं भीक देतं म्हणून, बरोबर ना? अरे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओची पूर्ण माहिती घ्या, मग व्हिडिओ पोस्ट करा. तुम्ही चांगलं काम करताय, त्यांच्यावरती अन्याय होतो तो व्हिडिओ व्हायरल करा तुम्ही, खूप चांगलं काम आहे. पण कधी ज्या वेळेस खरंच अन्याय होतोय त्यावेळेस तुम्ही नक्कीच व्हिडिओ व्हायरल करा आणि व्हिडिओची पूर्ण पूर्ण माहिती घेत जा आधी, मग व्हिडिओ टाकत जा. कारण ह्या काय व्हिडिओमुळं कुणाचा तरी जीव जाऊ शकतो, कुणीतरी आत्महत्या करू शकतं ह्या तुमच्या नालायकपणामुळं. अरे नालायकांनो, आता तरी सुधरा. दोन पैसे चार पैशासाठी कुणाच तरी जीव जाईल हे कारनामे करू नका, कळलं का? आणि दुसरी गोष्ट राहिली, दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ आहे लवकरात लवकर तुम्ही डिलीट करा, हेच मी तुम्हाला विनंती करतो. कळलं ना? हा, धन्यवाद.